गेल्या 30 दिवसापासून आपण बलिदान मास करतो प्रत्येकाने. तर बलिदान मास का करावं की छत्रपती श्री संभाजी महाराज यांची जी हाल झाली ते अतिशय न सांगण्यासारखे हाल आहेत की डोळे काढणे, तपत्यासहीन डोळे काढणे, त्यानंतर चमडी काढणे, नख काढणे, जीभ काढणे, चमडी काढून त्याच्यावर पाणी, मिठाचं पाणी, चटणी असं खपली पडलं खपली काढणे. तर छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ह्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. नुसतं ह्या बलिदान मासापुरतं नाही, तर आयुष्यभर जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो आदर्श घेतला पाहिजे. कारण ह्या दोन्ही राजाने आपल्यासाठी भरपूर केले, आपल्या हिंदू समाजासाठी, तसाच जी प्रत्येक जाती 18 प्रकार जाती ते सगळ्यांसाठी केले, पण आपण त्याची जाणीव ठेवत नाही. आज बलिदान मासचा दिवस आहे. आज किती टक्के आपल्या गावात लोक आली, किती टक्के राजांच्या पुढे हात जोडली. तुम्ही इतर कार्यक्रमाला जसे येतात तसं इथं आलं पाहिजे, कारण ह्या राजाने आपल्यासाठी खूप मोठं बलिदान दिले. मी सांगतो तुम्हाला, एक नुसतं सुई टोचली तर तुमच्या अंगाचे कळा इतके येतात की आई आपण म्हणतो, आणि त्या बी आपल्या राजाचे डोळे काढले गेले, कसं वाटलं असेल त्याला? अरे त्या डोळ्यामध्ये चटणी मीठ भरलं, कसं वाटलं असेल? आपल्या साधं खर्चटलं तरी आपल्याला आपल्या आई वडील आठवत होते. त्या क्षणी आपला राजा औरंगजेबाच्या कैदेमध्ये होता. त्या टायमिंगला त्यावेळेस त्यांच्यासोबत कवी कलशांचे दोघे होते, त्या दोघांचे इतके अन्य म्हणजे शरीराचे छिन्न भिन्न करून टाकले. आणि एवढं नाही त्याचं मन भरलं नाही तर शेवटी महाराजांनी हार मानली नाही म्हणून त्यांना वणक्यावरती झोपून त्यांचे तुकडे तुकडे केले. किती नीच वृत्ती असेल. आणि एवढं मोठं योगदान कोणासाठी दिलं? हिंदू समाजासाठी. आज हिंदू कुठं आहे? आज हिंदू झोपलाय, घरात बसलाय, टीव्ही बघतोय. अरे तुमचे आज हे दिवस एवढे चांगले ते कुणामुळे आहेत? राजांमुळे. आणि हे योगदान आपण विसरलं नाही पाहिजे. आपण फक्त शिवजयंती आणि संभाजी महाराज जयंती मिरवणुका डीजे काढून हे उपयोग नाही. आपल्या मनामध्ये त्यांचे विचार रुंदले पाहिजेत. ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांचे विचार येतील, अरे 1% 2% जरी आले तर तुमचं आयुष्य बदलून जाईल. आयुष्यामध्ये त्यांचा आदर्श घ्या आणि त्यांच्यासारखा बनण्याचा प्रयत्न करा की किमान त्यांनी धर्मासाठी एवढं केलं तर आपण केलं पाहिजे. आपल्या घरामध्ये सांगितलं पाहिजे की आपल्या राजाचे एवढे छिन्न बिच्छिन्न हाल केले, एवढं केलं, आपण आलं पाहिजे. आज आपल्या गावामध्ये जवळ 1800 2000 संख्या आहे, त्यातले समजून चला एक 500-400 लोक असतील, त्यातले किती टक्के लोक आले, किती टक्के ग्रुप टाकले ते. त्याच ठिकाणी एखादा जेवणाचा कार्यक्रम असू दे, आपल्यातला हिंदू समाज सगळा पळत जातोय. डीजे तमाशा असू दे, सगळा हिंदू समाज जातोय. आणि धार्मिक कार्यक्रम असू दे, कुठला कार्यक्रम आपला समाज येत नाही, नुसतं लांबून बघणार. ही वृत्ती बंद करा. ही वृत्ती अजिबात ठेवली नाही पाहिजे. धर्मासाठी ज्यांनी बलिदान दिलं का नाही त्याची जाण ठेवली पाहिजे. हिजडं म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा.
हिजडी नकोत आपल्याला हिजडी. जे आत्तापर्यंत आपल्याला येत नाहीत नाही ती हिजडी आहे ती. हिजड्यांच्या अवलाद म्हणून कधी जगू नका, ताट मानाने जगा. त्यांनी शिकवलं आपल्याला. आज त्याला श्रद्धांजली व्हायला किती टक्के आली लोक? नाही याची हो. काय त्यांना नुसतं फोटोवरनं ग्रुपवरती नुसतं पुष्प टाकायचे एवढंच. इतपत हिंदू हिंदू डोक्यात एवढंच फक्त आहे. दारू, तमाशा आणि डीजे ह्याच्या व्यतिरिक्त आणि त्या पुढाच्या मागं फिरणं ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या हिंदूने आजपर्यंत काय केलं नाही. ज्यांनी एवढं करून ठेवलंय त्यांच्यासाठी सेवा करायला येत नाही आपल्याला. तर जेव्हा जेव्हा केव्हा आपली संधी मिळेल, कुठलाही कार्यक्रम असेल, आपल्या सगळ्यांनी यायचं आहे आणि खास करून लहान मुलांनी यायचं आहे आपल्या इथल्या. कारण तुम्हाला कळलं पाहिजे शिवाजी महाराज, संभाजी महाराज काय. आज आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांचा जन्म कुठं झाला हे माहित नाही. इथनंच तुमची सुरुवात. तुमच्या वडिलांच्या जन्मतारीख तुम्हाला माहित नाही. तुम्ही ह्यांची तर सोडूनच द्या, तुमच्या वडिलांना तुम्हाला माहित नाही जन्मतारीख. अरे आपण जागे झालो पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. नुसतं जेवणाच्या आणि डीजेच्या कार्यक्रमाला नाही, तर हिंदू धार्मिक कार्यक्रमाला आलं पाहिजे. तर हे प्रेरणा आपण हे शिवाजी महाराज, संभाजी महाराजांकडून घ्यायची आणि ही मरेपर्यंत ठेवायची आपल्यापर्यंत. नुसतं आज बलिदान मास झालं, उद्यापासून आपले जी व्यसन आहेत ती लगेच चालू केली. बाबा एखाद्याला कुठलं तर वाईट व्यसन आहे समजून चला, एखाद्याला तंबाखूचं व्यसन आहे, लगेच तंबाखू मारायला सुरुवात करणार. दारूचे व्यसन, दारू चालू करणार. एखाद्याला अजून कुठला वाईट असेल तर हे तसं नाही करायचं. आपल्याला आपल्या राजासारखं व्हायचं आहे. रस्ता एवढा सोपा नाही, कठीण आहे, पण एक पाऊल तरी उचला. आपल्याला पाऊलच उचलायचं नाही, घराच्या बाहेरच पडायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, नुसतं घरात निवांत बसायचं आहे. आत्ता एक प्रसंग सांगतो मी, नगरमध्ये झालेला प्रसंग किती टक्के लोकांना माहिती आहे. तिथं पोलीस राखीव दल नसते तर तिथं शिवस्मारकाची काय अवस्था झाली असती? तुमच्या राजाची विटंबना केली असती, तुमच्या राजाच्या मुखीला काय ना काहीतरी केलं असतं. तुम्ही काय करणार आहे? तुमचं काय असं उपयोग? जीवा मला ज्योतेजी, अरे ही कुठल्या वेगवेगळ्या समाजातली ती, कोण न्हावी समाजातला आहे, कोण बहुजन समाजातला आहे. अरे त्यांनी बलिदान दिलं, तुम्हाला एवढं करा येत नाही? अरे 30 दिवस बलिदान मास पाळताना 4 जण तिथे, 4 जण घरी बसती ती, काय करायचं तिथे जाऊन? आणि त्याच ठिकाणी जर डीजे असला की 10 जण पळ देणार आहे ती. ही वृत्ती नको आहे आपल्याला. आपल्याला महाराजांचे विचार आपल्या मनात बुंबवायचे आणि ह्या रस्त्याला चालायचं आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.